हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सो आज तारीख आहे, आज तारीख काय आहे नानी? 12, 22 फेब्रुवारी आणि आज आम्ही चाललोय माहूरच्या दर्शनाला. आता ॲक्च्युली आज निघणार आहे. सो आजचा जो दिवस आहे तो सगळा प्रवासातच जाईल. उद्या बहुतेक आम्ही पोहोचू. तर चला, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि ब्लॉग जर का तुम्हाला आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे बघा, बाय नाही.
फोड आणि मग पाणी असं. उभा उभा उभा.
उभा पण आहे का?
थांबा पहिले बसून.
बोला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, रेणुका माता की जय.
टाकला आहे, फक्त तिथे स्कॅन कर, कट नाही होत आता.
जय समृद्धी.
कट होणारच नाही.
विचारणार होता ना. पत्रवाळीचं पॅकेट आहे का म्हणा तुमच्या?
बाप्पा कुठे?
आजी मी इतके कडक केलं, जॅकेट घातले.
अगं तिथेच आहे अक्षय सोबतच आले.
अगं बाई ग.
मी खूप मोठं काम करून आली.
किती दिले गं?
15 रुपये.
खायचं काय?
चला ना, सुसू लागली खूप जोरात. तुला पण लागली का दीदी? खूप जोरात लागली. आता डायरेक्ट सुसू होऊन जाणार आहे मला.
ते टर्न टर्न.
हाय, हॅलो, नमस्ते. इकडून खूप ऊन येत आहे खूप जास्त. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? खूप ऊन येत आहे. सो आम्ही रात्रीच 2, 1:30-2ला पोचलो आणि खूप जास्त थकलो तर डायरेक्ट झोपून गेलो. आता उठलो, फ्रेश वगैरे झालो, आवरलं वगैरे. सो आता चाललो आम्ही दर्शनाला. सो तुम्हाला पुढचं दाखवते मी. सो हे असे रूम्स आहे इथे आणि आम्ही घेतले. मी तुम्हाला दाखवते कसं रूम आहे आतमध्ये गेल्यावर.
अगं तो येड्यात काढतोय, चल.
नाही ना.
नाही, माझ्याकडे नाही दिली खरं.
हाय काय?
हिची ऍक्टिंग बघ.
स्वतःचा तिकडचा फेस आहे म्हणून लगेच.
अगं बाई ग, किती पण गोरी असं मी गोरीच दिसेल. तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण?
दर्शनाला, पण आधी पोटोबा.
आधी पोटोबा मग दर्शन.
सबसे हसीन है सबसे जवां ये साबन नाही, मी नंतर आता मॉइश्चराईज होतात माझे.
इथे लिपस्टिक नाही लावली? का? अगं बाई ग, काळे होठ मॉइश्चराईज होता का?
आता लिपस्टिक लावेल. ए काय का माझे होत.
नाही नाही, हे बघ किती पिंक दिसताय.
खाऊन घेतलं. दोन पोहे अजून. हा, अजून दोन द्या.
काय झालं?
हा ना.
चालेल.
हम्म. काय खाते ना.
ही लाल पेरू आहे यामध्ये.
हे घ्या. हा.
तर सगळंच टाकते.
अरे अजून अर्धा बाकी कापायचा.
कसं आहे कापून टाक.
कशाचा? हा.
पेरूचं म्हणजे.
कसे टाकताय तर? आमच्या दीदीचं लग्न आहे.
काय टाकू?
हवे.
अगं ते पोहे सांग.
हवे म्हणे हवे.
मला पण आधी चहा पिऊन सांग ना.
याच्यात टाक थोडासा.
चहा पिऊन सांग ना. दिव्या, चहा पिऊन सांग कसा आहे.
याच्यात ना अगं, यातनच एक हे घे ना, बिस्किट थोडं वाटलं. फक्त बिस्किट पाहिजे असेल तर मग
मग तुला दुसरा मागव मला.
मला गार पाहिजे मग.
दीदी एवढा एक प्लीज.
घे मग. नुसता केला. दादा
आता ताटली गोष्ट नका टाकू काय.
चहा. परत आठवण.
तो म्हणे मामी.
छान झाले ते. मस्त लागतं.
घे घेतला, घे ना.
आणि मऊ पण राहिला असं नाही झालं खाल्ला नाही
आपल्याला.
नाही खाल्ला खाल्ला नाही.
दीदी, नीट घे काढून.
सगळ्यात शेवट कोणता गड जिंकला होता? ए विभा, सगळ्यात शेवट जिंकलेला किल्ला कोणता शिवाजी महाराजांनी? जिंजा आहे बहुतेक. जिंजा, जिंजाच आहे ना?
पाहिली ना मी पण पाहिली.
हो, काकांची रील होती. अशा रील बनल्या पाहिजे.
अगं बाई ग.
प्रबोधन होतं आपल्या धर्माचं, शिवाजी महाराजांचं.
दिसते का तू? हा, दिसती.
आणि शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
शिवनेरी.
आणि काय होतं का?
अजून काही नाही.
काहीतरी होतं, विशाळगडचं होतं.
विशाळगडचं होतं की शिवाजी महाराजांनी वेश बदलून कुठून कुठे गेले, तर पन्हाळगडावर ना
विशाळगडावर गेले, बरोबर. एक रील बघून मग किती गोष्टी आपल्याला कळाल्या.
कारण की तू मन लावून बघितलं असेल ना.
शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
साल्हेर मुल्हेर.
नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवरायांचं काहीच व्हिडिओ.
काय घ्यायचं नसलं की मग
हा, आम्ही अशीच बाहेर लावली.
आम्ही पोहोचलो. आता आम्ही पुढे आलो, कारण की पार्किंगचे हे लोक फक्त गाडी पार्किंगला लावू देत नाही. सो आम्ही आलोय खाली आणि आता चाललोय आम्ही चालत चालत वरती. म्हणजे आम्हाला फक्त गाडी पार्किंग करायची होती, आम्हाला ओटी वगैरे काहीच नव्हतं घ्यायचं आपण. सॉरी पप्पा.
हा, लागत चालेल काय.
तर आता आम्ही चाललोय चालत चालत वरती.
तांबूल 20-20 रुपयाची आहे तांबूल है ना, हार फुलं.
गाडी लावल्यावर किती पैसे?
गाडीचे नाही घेत, पूजेचे घ्या.
किती घ्यावं 100 150.
जसं लागलं तसं घ्या तुम्हाला. म्हणून वापस देतात.
आणि काय देतात?
बाकीचे व्हायला जाते पूर्ण.
आणि आता गाडी काढताना पैसे नाही मागणार ना तुम्ही?
नाही मागणार नाही.
एवढंच आहे ना?
कायले मागणार?
नंतर भरोसा नाही नाही.
हे घेऊन जा ना, पूर्ण पूजेच होते ना ताई.
नाही ना का?
50 रुपये काय?
जाऊ दे आता.
गाडी खायले पैसे घेणे.
कुलस्वामीनी टाक.
सुवासिनी.
आई रेणुका माता.
हा, श्री आई.
ती आहे ते श्री.
श्री आहे.
खाली कुलस्वामिनी टाक लागलं.
आई आई कुलस्वामिनी रेणुका माता असं टाकू की रेणुका माता टाकू फक्त?
आधी रेणुका माता टाक, खाली कुलस्वामिनी.
म्हणजे हे असंच देतो का गं परत रिटर्न? नाही, हे ना.
कुंकू आहे बाई, प्रसाद म्हणून बघा.
नसती झाली ना, कारण मग पुढे परत सफर तयार करायचं आहे आपल्याला.
मग तू फॅब्रिक ग्लूचा डाग पडतो का? तू लावलं ना कशाला?
नाही, डाग नाही पडत आणि निघत पण नाही.
हो, तेच ना.
थंड आहे ना?
आता आमचं दर्शन झालं, आता आम्ही घरी चाललो.
बाबा.
वीस मधल्यापेक्षा काही हे घेऊन घे. कसं 20 मधलं ते भरीव नसते.